मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्या चांदीच्या भावामध्ये एक मोठी उसळी आपल्याला पाहायला भेटते. नेमकं आज सोन्याचे भाव आणि चांदीचे भाव कितीने वाढले, कितीने कमी झाले, आज नेमकं अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा रेट काय आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. मित्रांनो, समजून घेण्यासाठी काही मिनटं आपल्याला काळजीपूर्वक हे व्हिडिओ जे आहे जबाबदारीने बघावं लागेल, कारण तुमच्या आर्थिक भविष्याची दिशा ठरवणारी बातमी आहे. आज भारतीय सराफा बाजारानुसार सोने आणि चांदीचे ताजे भाव समोर आले आहेत. त्यांनी बाजारात मोठी खळबळ उडवून दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या घसरणीमुळे अनेकांना दिलासा मिळाला होता, पण काही दिलासामागे एक मोठी अस्थिरता लपलेली असते. मित्रांनो, आता बघा, तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावं लागतील. एक लाख नव्वद चौऱ्याण्णव हजारापर्यंत चांदीचे भाव पसरले होते. मात्र काही दिवसानंतरच म्हणजेच पंधरा ऑक्टोबरला एक लाख चौऱ्याण्णव हजारला पोहोचलेले चांदीचे भाव पाच नोव्हेंबरला चाळीस हजाराने स्वस्त होऊन म्हणजेच जवळपास एक लाख पन्नास हजाराच्या घरात आलते. असे अशा आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत लक्षात ठेवाव्या लागतील, जेणेकरून आपल्याला बाजारातल्या काही घडामोडी म्हणजेच विशेषतः सोन्या चांदीच्या वेगवेगळ्या भावामध्ये घसरण किंवा वाढ किंवा काय इम्पॅक्ट प पडायले या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात येतात. मित्रांनो, तुम्हाला सोन्या चांदीचे रेट तर तुम्हाला माहीतच सांगणारच आहे, मात्र तुम्हाला स्थानिक बाजारात खरेदी करताना या दरांवर तीन टक्के जी एस टी आणि मेकिंग चार्ज स्वतंत्रपणे द्यावा लागेल. गुंतवणुकीची योग्य वेळ आहे की नाही, तज्ज्ञांचं काय मत आहे? तर मित्रांनो, तुम्हाला सोने चांदीचे दागिने बनवण्याचा विचार करत असाल तर काळ तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. मात्र तुम्हाला या अगोदर मी आज चांदीचे भाव सांगतो. आज चांदी मार्केटमध्ये केवढ्याला भेटते बघा. तर आज महाराष्ट्राच्या मातीमध्ये चांदी जिचा उच्चांक एक लाख चौऱ्याण्णव हजारवर पोहोचलेला आहे, म्हणजेच एक लाख चौऱ्याण्णव हजार म्हणजे बेसिक चांदीची किंमत एक लाख होती. एका महिन्यात ती एक लाख चौऱ्याण्णव हजारला जाऊन भिडली. याचाच अर्थ जवळपास चांदीने आपल्याला चौऱ्याण्णव हजाराची वाढ किंवा सोन्याचे चांदीचे दिवस जे आहेत एका महिन्यामध्ये दाखवलेले होते आणि त्याही ट्रेंडमध्ये. मात्र आता असं काय होत आहे की चांदीच्या भावामध्ये कलटणी येत आहे. नेमकं आज चांदीचे भाव किती आहेत? बावीस कॅरेट चोवीस कॅरेट सोन्यासोबतच चांदी सध्याची महत्त्वाची काय आहे? तर बघा, चांदी ही येणाऱ्या काळातील सोनं आहे असं मानलं जातं. आज चांदी एक लाख चौसष्ट हजार प्रति किलो महाराष्ट्रात भेटते. म्हणजे याचा अर्थ काय आहे मित्रांनो, तर चांदी एकशे एकशे चौसष्ट रुपये प्रति ग्राम महाराष्ट्रात भेटते. म्हणजे सोळाशे ऐंशी रुपये सोळा सोळाशे चाळीस रुपये प्रति दहा ग्राम म्हणजे एक तोळा भेटते. आता चांदीची किमती जर असं बघायला गेलं तर उच्चांकापेक्षा तीस आहेत, मात्र हे आपल्यासाठी लॉलीपॉप आहे, कारण मूळ किंमतच चांदीची मागच्या महिन्यात एक लाख रुपये होती आणि त्याच्यानंतर एक लाख चौऱ्याण्णव हजारवर गेलेली. तर मित्रांनो, ही होती चांदीची आजची भाव. आता अठरा कॅरेट सोन्याची बघूया. एक ग्राम वजनाचा अठरा कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे नऊ हजार चारशे अडोतीस रुपये. तर आठ ग्राम वजनाचा अठरा कॅरेटचा आजचा भाव आहे पंच्याहत्तर हजार पाचशे चार रुपये. बघा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार पाचशे चार.
तर दहा ग्रामचा भाव आहे चौऱ्याण्णव हजार तीनशे ऐंशी. म्हणजेच जर आजच्या पर्टिक्युलर दिवसात बघायचं असेल तर सोन्याचे भाव चांगलेच कमालीचे वाढल्याचं आपल्याला लक्षात येतं. आज जवळपास दहा ग्राम वजनी अठरा कॅरेट मागं तेराशे रुपयाची वाढ आपल्याला अठरा कॅरेट सोन्यामध्ये पाहायला भेटते. आता मात्र बावीस कॅरेट सोनं नेमकं आज काय भाव आहे आणि किती वाढ झाली बघा, तर अकरा हजार पाचशे पस्तीस रुपये प्रति एक ग्राम बावीस कॅरेट सोनं आज महाराष्ट्रात भेटतं. तर बा ब्याण्णव हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति आठ ग्राम सोनं महाराष्ट्रात भेटतं. तर मात्र दहा ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोनं एक लाख पंधरा हजार तीनशे पन्नास रुपयाला भेटतं. आज पर्टिक्युलर दिवसामध्ये जर आपल्याला पाहायचंच झालं तर जवळपास आपल्याला आज पंधराशे रुपयाची वाढ, सॉरी सतराशे रुपयाची वाढ एका दिवसात पाहायला भेटते. म्हणजेच काय तर उतरताना एवढे उतरत नाहीत, मात्र चढताना यापेक्षाही जास्त चढताना आपल्याला पाहायला भेटतात. उतरताना मात्र आपल्याला पाहायला भेटतं की सातशे, हजार, बाराशे, चौदाशे, दोन हजारापर्यंत हार्डली वाढ होते किंवा घसरण होते. मात्र चढताना दोन दोन, तीन तीन, चार चार हजारांनी सोनं जे आहे वाढताना आपल्याला पाहायला भेटतं. यामुळे सामान्य माणसाला एक विचार नक्कीच येतो की अखेर सोन्याचे भाव कमी होणार का नाही होणार. आणि बघा आता आज चोवीस कॅरेट सोनं महाराष्ट्रात काय भावानं भेटतं, नेमका चोवीस कॅरेट सोन्याचा भाव काय आहे, तर बघा एक ग्राम वजनाचा आजचा चोवीस कॅरेटचा भाव आहे बारा हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपये. म्हणजेच काय तर जवळपास एकशे शहाऐंशी रुपयांची प्रति एक ग्राममध्ये आजच्या पर्टिक्युलर दिवसात वाढ झाली. तर आठ ग्राम वजनाचा एक लाख सा सहाशे बहात्तर रुपये म्हणजे चौदाशे अठ्ठ्याऐंशी रुपयाची आठ ग्राममध्ये प्रति वाढ झाली. आठ ग्राममध्ये चौदाशे झाल्यानंतर शुद्ध दहा ग्राम वजनी तर चोवीस कॅरेट सोनं नेमकं कितीनं वाढलं हेही आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर येस्टरडे म्हणजेच कालचा आजचा सो ब- सोन्याचा ताजा भाव होता एक लाख तेवीस हजार नऊशे ऐंशी रुपये. म्हणजेच काय तर आजचा ताजा भाव आहे एक लाख पंचवीस हजार आठशे चाळीस. एका दिवसामध्ये चोवीस कॅरेट दहा ग्राम म्हणजेच एक तोळा सोनं अठराशे साठ रुपयांनी वाढल्याचं आपल्याला लक्षात येतं. आता अठराशे साठ रुपये म्हणजे काय आपल्यासाठी छोटी मोठी गोष्ट आहे का मित्रांनो? तर बिलकुल नाही. अठराशे साठ म्हणजेच एक लाख. जर आपल्याला सारांश विचार करायचा तर अठरा कॅरेट सोनं आज दहा ग्राम एक तोळा म्हणजेच चौऱ्याण्णव हजार तीनशे ऐंशी रुपयाला भेटतं. बावीस कॅरेट सोनं दहा ग्राम एक तोळा एक एक लाख पंधरा हजार तीनशे पन्नासला भेटतं. तर चोवीस कॅरेट सोनं आज एक तोळा दहा ग्राम एक लाख पंचवीस हजाराला म्हणजेच एक लाख पंचवीस हजार आठशे चाळीसला भेटतं. जर आपल्याला विचार करायचा झाला तर चौऱ्याण्णव हजार ते एक लाख पंधरा हजार, एक लाख पंधरा हजार ते एक लाख पंचवीस हजार खूप सोनं स्वस्त झालेलं होतं. मात्र परत एकदा अमेरिकेच्या टेरिफच्या निर्णयामुळे सोन्यामध्ये पुन्हा एकदा मुसंडी उडल्याचं आपल्याला पाहायला भेटतं आणि सोनं महाग होताना आपल्याला पाहायला भेटतं.
मात्र आता काही गोष्टी तुम्हाला स्पष्ट जे आहे तर जाणवल्या पाहिजेत, जसे की बाजारात सोनं विकत घेताना तीन टक्के जी एस टी आणि मेकिंग चार्ज स्वतंत्रपणे द्यावा लागेल. गुंतवणुकीची योग्य वेळ आहे की नाही, तज्ज्ञांचं नेमकं मत काय आहे? तर मित्रांनो, जर तुम्ही सोने चांदीचे दागिने बनवण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे असे विश्लेषक मानतात, कारण रिझर्व्ह बँकसह जागतिक आणि सेंट्रल बँका सातत्याने सोनं खरेदी करत आहेत. याशिवाय चीनने आपल्या देशातील सोन्याच्या विक्रीवर कर धोरणात्मक बदल केले आहेत, ज्यामुळे पुढील महिन्यांमध्ये किमतीमध्ये मोठे चढउतार दिसू शकतात. वरिष्ठ विश्लेषकांचा अंतिम आणि स्पष्ट सल्लाच आहे की तुम्ही प्रत्येक घसरणीवर थोडे थोडे सोने खरेदी करत राहायला हवे. याचे कारण असे आहे की दीर्घकाळात सोने आणि चांदी या दोन्हीमध्ये वाढ होण्याची पूर्ण शक्यता आहे. सध्या जे जागतिक अस्थिरतेमुळे सोन्या चांदीच्या दरात मोठे चढउतार कायम आहेत. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार जर अमेरिकेतील नवीन आर्थिक धोरण डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अखेरीस स्पष्ट झाले आणि भारतासोबतच व्यापारी संबंध सुधारले तर सोन्या चांदीच्या किमती अस्थिर होऊ शकतात. अजून तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे तर येत्या काही दिवसात जागतिक शांततेची कोणतीही बातमी आली, उदाहरणार्थ जर रशिया युक्रेनमध्ये करार झाला, मध्य पूर्वेतील तणाव कमी झाला किंवा चीन आणि अमेरिकेमध्ये व्यापार युद्धामध्ये घट झाली आणि अमेरिकन डॉलरची कमजोर झाला, त्याचबरोबर फेडरल रिझर्व्ह व्याजदरांमध्ये कपात केली तर जागतिक निश्चितता संपुष्टात येईल आणि अत्यंत सकारात्मक परिस्थितीत काही विश्लेषकांच्या मते आहे सोनं प्रति दहा ग्राम एकशे एक लाख पंधरा हजार तर एक लाख दहा हजाराच्या जवळपास आणि चांदी प्रति एक किलो एक लाख पस्तीस हजार ते एक लाख चाळीस हजारच्या दरम्यान येऊ शकते, खाली येऊ शकते. म्हणजे हे सुद्धा आपल्यासाठी उच्चांकापेक्षा खूप जास्त आहे तर नीचांकापेक्षा, कारण आपला मूळ उच्चांक सोनं चांदी एक एक लाखच होतं, मात्र याच्यापेक्षाही जास्तच आपल्याला मान्य करावं लागेल, कारण सध्या त्यांनी हायेस्ट रे उच्चांक खूप मोठा गाठला आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला प्रत्येक घसरणीवर थोडी थोडी खरेदी करणं ही सर्वात चांगली आणि सुरक्षित गुंतवणुकीची एक नांदी आपल्याला पाहायला भेटते. आता या घसनर घसरणीच्या मुळावर कारण आणि भविष्यातील शक्यतांवर लक्ष केंद्रित करूया. सोन्या चांदीच्या दरात मोठी चढउतारामागे आंतरराष्ट्रीय बाजारातील काही महत्त्वपूर्ण घटक कारणीभूत आहेत. सध्या अमेरिकन ट्रम्प शासनाच्या धोरणामुळे चीनचा अलीकडेच आर्थिक निर्णयांवर जागतिक मागणीवर मा मोठा परिणाम झाला आहे. सर्वात मोठा प्रभाव अमेरिकन डॉलरच्या मजबूतीमुळे आणि फेडरल रिझर्व्हच्या भूमिकेमुळे दिसून येतो. यामुळे जे आहे सोन्या चांदीच्या किमती अस्थिर झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. किमती खालीवर राहणे शक्य नाही. तर मित्रांनो, आजच जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला जर सोनं चांदी विकत घ्यायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा आज तुम्ही सोनं किती विकत घेणार आहात. आणि यानंतर मात्र तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया नवीन भावफलका.